नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा पुरुष सूक्त. हरि ओम अनंत स्वरूप अनंत अनंत पद चराचराचे थोरला चतुर्भुजे सहस्त्रधारी महापुरुष हा कैलास भरला.
तर आज सव्वीस एप्रिल वार शनिवार आहे आणि आज स्वामींची पुण्यतिथी आलेली आहे. या विशेष दिवशी आपल्याला स्वामींची पूजा कशी करायची आहे, कोणती सेवा सकाळ ते संध्याकाळपर्यंत करायची आहे, त्याचबरोबर स्वामींना नैवेद्य कोणता दाखवायचा आहे आणि या दिवशी जर तुम्ही नोकरी करत असाल किंवा तुम्ही बाहेरगावी गेलेले असाल किंवा मासिक पाळी आलेली असेल तर सेवा कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
देवांचा देव अजन्मा परिशोधून जयांचे हाता ठाई दृश्य जगत हे यांचा उठती चौघनाथ काशीदोषी नागरी हरिपदे यांची सत्ता श्रीपादास नावे यांचे साधदेव प्रकटिलेची खंड हे असे हे पुरुषोत्तम राजधर्मी उरला अविभेद
त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
ब्रह्मादिका चराचर नेमुनी तेने जीवन केले दानमूर्ती भक्ती विश्व केले यदि मानिला जीव हरिद्रव्ये झाला असे त्रिखंड म्हणून हवी शरद करावे हविद्रव्यसा लोकलोकनिया याग जाणला कल्पनावली पुरुष सुक्त गायन.
आपण स्वामींच्या चरणी भक्तिभाव अर्पण करण्यासाठी काही सेवा करू शकतो. कारण स्वामी हे असं म्हटलं जाते की स्वामींची पूजा केल्याने जीवनात आनंद तर येतोच, घरात सुख समृद्धी प्राप्त होते. घराला लागलेला पितृदोष, नकारात्मकता असेल ती दूर होत असते. त्याचबरोबर घरामध्ये जर सतत विघ्न येत असेल, सतत समस्या येत असेल, तुमची एखादी जागा पूर्ण होत नसेल किंवा तुम्ही बांधकाम करत आहात तर ती बांधकाम पूर्ण होत नसेल, कर्ज भरपूर वाढलेलं असेल, घरामध्ये पैसा येत नसेल, माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत नसेल, तर या सर्व समस्यावर एकच निवारण आहे, ते म्हणजे स्वामींची सेवा करणे.
जीव निर्गुणता यज्ञ साधती साधनी देव पूजन झाले वदन तसे लक्षणावची ज्ञानी सकले देवऋषींनी यज्ञ रचविला असे दक्षिणी पहा विचारे भाविक भक्ता विशेषी भूमी अरण्यवासी करून हारी भगनाथ ते सुजन ग्रामी नगरी पशु जाहले पदार्थ अनादर महायज्ञ
असं म्हटलं जाते की आपण स्वामी समर्थांचे नामस्मरण, गुरुचरित्र पारायण आणि त्यांच्या मूर्तीची पूजा करू शकतो किंवा स्वामी समर्थांचे नामस्मरण करत असताना ओम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करू शकतो.
नाना विध यजुसाम समिध उठले स्वर्गनाना यज्ञ स्वामी आश्चर्य झाले पशु भयदंती भवनाथ ही शर्व मेंढ्या यज्ञप्राप्ती सहस्त्र शीर्ष पुरुष जन्मला विराट तो कैसा शास्त्र साधनी मुख पांड्याच्या जाणाव्या ऐशा ब्राह्मण मुख जाणावे क्षत्रिय बहुबाल बाहुबल वैश्य मांड्या शूद्र त्यांचे पद जाणावनीय चंद्रापासून मल जाळले सूर्यपूजन नेत्री अग्नी इंद्र त्यांचे वायू प्राण सुप्री अंतरिक्ष ते नाभी जयांचे शीर्ष हेच स्वर्ग पासुनी भूमी माता दिशा कर्ण मार्ग देव झाले यज्ञ समारंभे यज्ञ समाधने एकवीस समिधा अग्न विराट पुरुष ज्येष्ठ संवत चांद्रस महिना
तर पहा, अनेक माणसाच्या जीवनामध्ये अनेक नकारात्मक घटना घडत राहतात. वास्तविक पाहता झोपेतील स्वप्न अनेकदा आठवणीतही राहतात. एखादं स्वप्न तुम्हाला पडलेलं असेल, त्या स्वप्नामध्ये श्री स्वामी समर्थ तुम्हाला काहीतरी बोलत आहेत असं वाटत असेल तर त्याचा अर्थ काय आहे ते बघूयात. तर स्वामी महाराजांनी स्वप्नात दर्शन दिले आणि तो दृष्टांत जाग आल्यानंतर स्पष्टपणे स्मरत दिसत असेल तुम्हाला, तर लगेच स्वामींची जमेल तशी सेवा करावी. कारण स्वप्नात स्वामी दिसल्यानंतर त्यांना आदराने नमस्कार करावा आणि त्यांच्यावर प्रेम आणि श्रद्धा व्यक्त करावी. स्वप्नात स्वामी दिसल्यानंतर स्वामी नामाचा जप करावा आणि त्यांच्या चरणी आपल्या मनातील इच्छा व्यक्त कराव्यात.
चांद्रस महिने पंच ऋतुगणी सप्तसमुद्र परिधी रविकुल जाते त्रिलोकी जाणवले यज्ञयागी देव आणि त्यांचा यज्ञ असा करुणी महा
तर श्री स्वामी समर्थ महाराजांचा आज पुण्यतिथी आहे. चैत्रबद्ध त्रयोदशीच्या दिवशी अक्कलकोट येथील वटवृक्ष समाधी मठस्थानी दुपारी आपल्या अवतार कार्य स्वामींनी संपवले होते आणि म्हणून दरवर्षी अगदी भक्तिभावाने भाविक भक्त स्वामींची पुण्यतिथी ही साजरी करत असतात.
जाते चढते जीवा गौरुणी वाणी यज्ञ साधला असे जगाच्या कारणावरची महाजनाचे पुरुष देव हे नेहमी स्वर्गाचे संपूर्ण पुरुष सुक्त.
जो भाविक भक्त अनन्य भावाने भक्ती करत असतो त्याच्यावर श्री स्वामी समर्थ आशीर्वाद प्राप्त करून देत असतात आणि नेहमी म्हणत असतात की भिवू नको, मी नेहमी तुझ्या पाठीशी राहील, असं अभिवचन स्वामी सर्व भाविक भक्तांना देत असतात.
कालभैरव अष्टक. ओम देव श्री काल भैरव श्री कालभैरव अष्टक स्तोत्र. ओम देव राजसेवा
पहा, महाराजांची शनिवारी म्हणजे सव्वीस एप्रिलला पुण्यतिथी आहे. आज ही चैत्रशुद्ध द्वितीया दिवशी स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट येथे दाखल झाले होते श्रीपाद वल्लभ नृसिंह सरस्वती या अवतारामध्ये.
गणपती अष्टशती शांतिमंत्र. ओम भगवती
यानंतरचे भगवान श्री दत्तात्रेयांचे हे तिसरे पूर्ण दत्त अवतार म्हणून ओळखले जाते. स्वामींच्या पुण्य पुण्यतिथीच्या दिवशी स्वामी तत्व हे पृथ्वीतलावर जास्त प्रमाणात जागृत असते, म्हणून या दिवशी स्वामींची पूजा केली जाते. म्हणून या पुण्यतिथीनिमित्त अनेक सेवेकरी केंद्रामध्ये जाऊन सेवा करत असतात, स्वामींची पूजा करत असतात. गुरुचरित्राचं पठणाचं या दिवशी समाप्ती होत असते सकाळी. त्याचबरोबर स्वामींना नैवेद्य दाखवला जातो, आरती केली जाते आणि या दिवशी आवर्जून दानधर्म करावा. तर या दिवशी दानधर्म काय करायचा आहे, तुम्ही तांदूळ दान करू शकता, गहू दान करू शकता किंवा राजगिऱ्याचे लाडू असेल, मिठाई असेल, केळी असेल, तुम्ही दान करू शकता मंदिरामध्ये जाऊन. त्याचबरोबर काही सेवेकरी वेगवेगळ्या सेवा करत असतात. कोणी तारक मंत्राचं पठण करत असतं, तर कोणी गुरुचरित्राचं पारायण करत असतात, तर कोणी स्वामी चारित्र सारामृत पठण करत असते. म्हणून या दिवशी आपल्याला काय सेवा करायची आहे ते बघूयात. तर पहा, स्वामींचा प्रगट दिन जो आहे हा आपण मनाभावाने साजरा केला होता आणि तसंच आपल्याला या पुण्यतिथीच्या दिवशी स्वामींची सेवा करायची आहे, नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण केल्यामुळे आपल्या जीवनात कसे बदल होतात, ज्यांना बदल झालेले आहेत त्यांनी कमेंट करून नक्की सांगावे. स्वामी महाराजांनी कोणत्या गोष्टीतून आपल्याला तारलेले आहे. ज्या घरात भावाने एकमेकाला मदत करणारे व्यक्ती असतात त्या घरामध्ये नेहमी एकोपा तयार राहत असतो, कधीही पती पत्नीमध्ये वाद होत नाहीत. असं म्हटलं जाते की ज्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा वास असतो त्या घरामध्ये कधीही दुःख किंवा कोणतेही संकट उभे राहत नाही. म्हणून आपल्याला रोज का होईना श्री स्वामी समर्थ महाराजांची ही सेवा चालू ठेवायची आहे. तर सेवा कशी करायची आहे चला तर जाणून घेऊयात. तर पहा, श्री स्वामी समर्थ महाराजांची आपल्याला ही सेवा करायची आहे. तुमच्याकडे मूर्ती असेल तर आपल्याला मूर्ती तांब्याच्या ताटामध्ये ठेवायची आहे. तुम दह्याने, दुधाने, पंचामृताने, त्याचबरोबर चंदनाच्या पाण्याने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. जल अर्पण करायचं आहे, स्वच्छ मूर्तीला पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अभिषेक करत असताना हा मंत्र म्हणायचा आहे, श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा आहे. आणि या दिवशी आपल्याला जवळजवळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा जो मंत्र आहे श्री स्वामी समर्थ हा अकरा वेळा म्हणायचा आहे किंवा एक जपमाळ तुम्ही करू शकता. त्याचबरोबर स्वामींना आपल्याला वस्त्रमाळ देखील घालायची आहे आणि त्यानंतर मुख्य दरवाजावर आपल्याला हळदीचं लेपन लावायचं आहे, ज्यामुळे घरात सुख समृद्धी प्राप्त होते.
श्री स्वामी स्तवन. कोणतीही सेवा सुरू करण्यापूर्वी एक वेळा श्री स्वामी स्तवन वाचावे.
घरामध्ये येणारी जी व्यक्ती आहे तिच्या मनामध्ये काही वाईट भावना असेल तर ती वाईट भावना जी आहे किंवा नकारात्मकता आहे ती आपल्या घरामध्ये प्राप्त होत नाही.
श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभे नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः.
त्यासाठी हळदीचं लेपन केलं जातं आणि सकाळ किंवा संध्याकाळ दोन्ही वेळेमधून एक वेळ तुम्ही वाचन करू शकता.
ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगनसदृश तत्त्वमस्यादि लक्षणम एकनिष्ठ विमलचल सर्वधी साक्षीभूत भावातीत सद्गुरुतन नामामि.
तर वाचन काय करायचं आहे, तर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची एक ते एकवीस अध्याय जे आहे सारामृत जे आहे ते पूर्ण पठण करायचं आहे.
ओम रक्तान रक्तवर्ण पद्मनेत्र सुवासवंदन कथा टोपीच माला दंड कमंडलुधर कट्याकर रक्षक त्रिगुणरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सले कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाही माम पाही माम पाही माम.
अकरा माळीचा जप करायचा आहे. स्वामी स्तवन या दिवशी एक वेळा वाचन करायचं आहे. पुरुष सूक्ताचं एक वेळा वाचन करायचं आहे आणि शेवटी आपल्याला महामृत्युंजय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि शेवटी आपल्याला कालभैरव अष्टकम हे एक वेळा पठण करायचं आहे, ज्यामुळे आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होतो.
आता करूया का कर जय जयची आगहरणा परतपरा केवल सदना ब्रह्मानंदा यतिवर जय जयची पूर्ण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मादविशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधामा निवासिया सर्वसाक्षी करुणालया भजन भक्तजन तारणया भक्तज
श्री स्वामी समर्थ महाराजांना हाच नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे. तर या दिवशी अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. एक ग्लास भरून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि आपल्याला हे तारक मंत्र म्हटल्यानंतर यातील पाणी जे आहे ते सर्व घरातील सर्व सदस्यासाठी हे पाणी आपल्याला प्रसाद म्हणून द्यायचं आहे.
भक्तजन ताराया अनंतरूपे नटलाशी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तुची वसुंधरा पूर्ण चंद्र तू सूर्य तुची पै तू विष्णू आणि शंकर तू विधाता तूच इंद्र अष्ट दिपालादी समग्र तूच रूपे नटलाशी.
त्यानंतर सोनचाफ्याची फुलं देखील स्वामींना अर्पण करायचे आहे. स्वामींना आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य हा त्यांना खूप प्रिय आहे आणि बेसनाचे लाडू हे सुद्धा खूप प्रिय आहे, म्हणून आपल्याला दोन्हीतून एक नैवेद्य ठेवायचा आहे.
करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवपिता तुझी समर्था चिच्चे जगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तुझ लागी आदी जागर कोठे नसे पाहता असुनिया निर्गुणा रूपे नटलाशी सगुण दाता आणि ज्ञान तूच एक विश्वसा.
जर तुमच्याकडे दोन्ही नैवेद्य असेल तर तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला या दिवशी गाईला नैवेद्य देखील खाऊ घालायचा आहे, ज्यामुळे आपल्या जीवनात येणाऱ्या नकारात्मकता असेल, जीवनात अडथळे असेल, तसंच या दिवशी मंदिरामध्ये जाऊन आपल्याला स्वामींना नारळ, फुले, त्याच त्याचबरोबर अगरबत्ती आणि खडीसाखर स्वामींना अर्पण करायचे आहे.
वेद वेदांच्याही तर्कचातुरे शास्त्राधिके नावरे विष्णू संग्रह एकसरे स्फुटित झाले सर्व ही मी केवळ अल्पमती करू करू केवी आपली स्तुती करू केवी आपली स्तुती सहस्रमुख ही निश्चिती.
ज्यामुळे तुमच्या जीवनात जर घरामध्ये संकट येत असेल, नकारात्मकता असेल, आजारपण असेल किंवा घरामध्ये पितृदोष असेल तर ते कायमचं निघून जात असते. या दिवशी शुद्ध तुपाचा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर दिवा लावायचा आहे आणि आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे. आणि रोज आपल्याला तीन अध्याय वाचन करायचे आहे.
भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
एक जपमाळ करू शकता किंवा अकरा माळीचा जप केला तरीही चालेल आणि अकरा वेळा आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही यूट्यूबवर लावलं तरीही चालेल. अशी सेवा आजपासून तर वर्षभर आपल्याला करायची आहे.
ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
जशी जमेल तशी सेवा तुम्ही करू शकता, कारण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा केल्यानंतर आपल्याला आपल्या जे नशिबात नाही त्यापेक्षा दुपटीने आपल्याला मिळणार, म्हणून स्वामी समर्थ महाराजांची सेवा करावी.
भगवते वासुदेवाय
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
वासुदेवाय.